गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहे? hastaynahasaylaschpahije हा डायलॉग तुम्हाला माहीत असेल कोणाचा आहे, nileshsable यांचा. आणि आज आपण त्यांच्या शोमध्ये coloursmarathi नवीन शो चालू होतोय, hastaynahasaylaschpahije. त्या शोमध्ये आपण चाललोय. आपण म्हणजे की आमची फॅमिली आज कॉन्टेंट क्रिएटर म्हणून आज आपल्याला तिकडे बोलवलं आहे आणि आज आम्ही जाम खुश आहे, एकदम फुल खुश आहे की काय सांगू ते कळना आम्हाला. आणि हां, आपण चाललो आहे मुंबईला, मुंबईमध्ये, आणि ते पण दिग्गज कलाकारांसमोर, कॉमेडियन किंग समोर आपण आज जाणार आहे. त्याच्यात असणार bhaukadam, omkarbhojne, nileshsable sir. आज आम्ही चार इंची स्क्रीनवरनं, मोबाईलच्या स्क्रीनवरनं आज ऑल इंडिया काय म्हणतात आपण नॅशनल टी व्हीवर येणार असं समजून घ्या. टी व्हीवर अजून काय पाहिजे ते पण coloursmarathi चॅनलवर. आज तुमच्या कृपेने आपण इथपर्यंत पोहोचलो आणि याच्या पुढं पण आपण जाऊच, त्यासाठी धन्यवाद. आणि आज आपण चाललो मुंबईला, याचा आज व्हिडिओ आणि ब्लॉग सगळं येणारच आहे. आणि आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. आणि हा ब्लॉग अख्खा बघा, कारण की पुढे जाऊन भरपूर काय काय फोटो वगैरे bhaukadam, nileshsable यांचे सगळे सगळं आपण व्हिडिओ काढणार आहे. चला आता मी तुम्हाला जर्नी चालू करू आपण. तयारी झाली, आता आम्ही निघलोय. मायो हाय ये, आमची तयारी झाली, आता आम्ही निघलो इकडून मुंबईला. तीन तासात मुंबई. मग बघूया शूट कसा होतोय काय नाही. चला चला लवकर, आपली गाडी आली आहे, आता आपण निघतोय. गणपती बाप्पा. Journey start. आता आम्ही निघलोय पिंपरी पुण्यावरनं मुंबईला जायला. आता आपण तीन तासाची जर्नी करून मुंबईला चेंबूरमध्ये पोहोचलो आहे, एस एल स्टुडिओमध्ये. गेट आपल्यासाठी ओपन झाला आहे, आता आपण आज चाललो आहे. आयो. आम्ही एस एल स्टुडिओमध्ये एंट्री मारलेली आहे. ही आहे मेघा, ही माझी बाची. एस एल स्टुडिओचं गेट. आता आत गेल्यानंतर ही आपली ही व्हॅनिटी व्हॅन. आवरा पटापटा, कशी व्हॅनिटी व्हॅन,
नमस्कार नमस्कार, सुस्वागतम. कसे आहात सगळे? मला ऐकू येत नाही.
एकदम
कसे आहात सगळे?
एकदम मजेत.
मजेत. आणि आपला नेहमीचा आपुलकीचा प्रश्न विचारण्यासाठीच हा नवा कोरा कार्यक्रम घेऊन आलोय कलर्स मराठीवर, ज्याचं नाव आहे hastaynahasaylaschpahije. राज कुदळे आणि मेघळे फॅमिली प्लीज मंचावर.
येस. कुदळे कुदळे कोण कुदळे फॅमिली. हे मोबाईलचं काय लफड काय? ते दोन रील मोबाईलवर. वहिनी, हे खरं खरं वाला रील होतं का गंमत गंमत आहे?
गंमत गंमत.
मग यांच्या मोबाईलचा पासवर्ड माहिती आहे तुम्हाला?
हो.
काय आहे सांगा बरं. थांबा थांबा, तुम्ही सांगा काय आहे? माझी बर्थडे डेट आहे. त्यांची बर्थडे डेट काय आहे?
Thirteen April.
Thirteen April. गेल्या गेल्या चेंज का? गमतीचा भाग होता पण खूप मजा आली. वा वा वा, कमाल कमाल करतात तुम्ही सगळे. आणि महाराष्ट्राला तर तुम्ही हसवताय आणि तुम्ही महाराष्ट्राला म्हणताय हसताय ना हसायलाच पाहिजे.
नवल वाटतं की अभिनय क्षेत्रातले कोणी नसतात तरी एवढे सुंदर रील्स करतात.
हो, खरंय खरंय. आणि स्वप्नील सरांना मला सांगायचं की हा नवीन सेगमेंट सगळ्यात आम्ही सुरू केलाय ज्याच्यामध्ये लोक भाग घेऊ शकतात.
बर.
सांगण्याचा उद्देश हाच, सर पण खूप रील्स करतात, तुम्ही भाग घेऊ शकता.
मी नक्की मी नक्की भाग घेईन डॉक्टर. पण मला असं वाटतं की अ, इतकी कलात्मकता अ, फार रेअर आहे आणि अ, या रील्समुळे एक फायदा असा झाला की घराघरात आणि गावागावात आता ऍक्टर्स आणि ऍक्ट्रेसेस ज्यांच्याकडे टॅलेंट होता, ज्यांची स्वप्न या ना त्या कारणामुळे कधी पूर्ण होऊ शकली नाही, कधी घरच्या जबाबदाऱ्या असतात, कधी अडचणी असतात.
हा.